नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. या निवडणुकांमध्ये प्रबळ दावेदार म्हणून काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे दोन पक्ष आहेत. भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत आपले 200 पेक्षा जास्त उमेदवार घोषित सुद्धा केले आहेत, पण काँग्रेसला दोन याद्या घोषित करूनही 100च्या आसपास सुद्धा उमेदवार घोषित करता आलेले नाहीत. इतकं कमी की काय, काँग्रेस समोर अडचणी संपता संपत नाहीयेत. रोहन गुप्ता जे काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व माध्यमांमध्ये करायचे, ज्यांच्यावर प्रवक्ता म्हणून जबाबदारी होती, ज्यांना काँग्रेसनं अहमदाबाद पूर्व या मतदारसंघातून लोकसभा लढण्याच्यासाठी उमेदवारी घोषित केलेली होती, त्या रोहन गुप्तांनी अचानक काँग्रेसला त्यांची उमेदवारी परत केली आहे. काँग्रेसचा प्रवक्ता मैदानातून पळालाय, त्याला कोणत्याही प्रकारे कुठलीही निवडणूक आत्ताच्या घडीला लढायची नाहीये. आत्तापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाबत काँग्रेसची भूमिका मांडण्याच्यासाठी रोहन गुप्ता बोलते असायचे, पण आता अचानक अहमदाबादेत, गुजरातेत काँग्रेसची निवडणुकीची लढाई अर्ध्यावर सोडून प्रवक्ता परत गेलेला आहे. हे फक्त आणि फक्त एकट्या रोहन गुप्ता यांच्याबाबत घडलंय असं नाही. काँग्रेसचे अनेक जुने जाणते चेहरे यावेळेला भाजपाच्या विरोधात निवडणूक नको रे बाबा असं म्हणून पक्षाला कळवून चुकलेले आहेत की त्यांना यंदाच्या यादीत मोजू नये. आणि ही संख्या थोडी थोडकी नाही. काँग्रेसने भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये उमेदवार घोषित करायला सुरुवात केल्याच्या नंतर अनेकांचे निरोप आल्यामुळे अद्याप तरी काँग्रेसला निवडणूक न लढणाऱ्यांचीच एक वेगळी यादी करावी लागते की काय अशी चिंता सतावू लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या कडून काँग्रेसच्या विरोधात प्रामुख्यानं उमेदवारांची घोषणा झालेली असताना काँग्रेसचेच लोक मैदान सोडून पळायला लागलेले आहेत आणि ते सुद्धा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्ष निवडणूक ज्या वेळेला जवळ येऊन ठेपेल आणि हा संघर्ष अधिक तीव्र होईल त्यावेळेला काँग्रेसचं काय होईल हा प्रश्न उरतोच. काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये मोदींचा विरोध करण्याच्यासाठी म्हणून जी आघाडी उभी राहिली त्या आघाडीचं नेतृत्व ज्या काँग्रेसकडे आहे तिचीच इतकी विस्कळीत अवस्था असेल तर मग सगळी मोदी विरोधकांची आघाडी टिकणार आहे की नाही? असं काय घडतंय की काँग्रेसला उमेदवार मिळत नाहीत, मिळालेले उमेदवार तिकीट घेऊ इच्छित नाहीत आणि तिकीट मिळाल्यानंतर ते परत करू इच्छित आहेत. या सगळ्या स्थितीमुळे येत्या दिवसात काँग्रेस समोरची आव्हानं कुठली, भारतीय जनता पार्टीच्या समोर आत्ताच्या स्थितीमध्ये परिस्थिती काय?